नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. भागाकाराच्या एका प्रश्नात जर भाजक 51, भागाकार 6 आणि बाकी 27 आहे तर भाज्य किती? भाज्य बरोबर भाजक गुणिला भागाकार अधिक बाकी. मग आपल्याला भाजक 51 दिलेले आहे, भागाकार आहे 16 आणि बाकी दिलेली आहे 27. तर अगोदर गुणाकार करून घ्या. 16 ने 1 ला गुणलं 16, 16 6 हातचा 1 आला, 16 पंचे 80 आणि 1 81. मग 81 अधिक 27 यांची बेरीज करा, बेरीज येते 843. ठीक आहे, 843 पर्याय ए. पुढीलपैकी कोणती संख्या नेहमी प्रत्येक मूळ संख्येचा अवयव असते? तर कोणती असते? 1. 1.1. आता यांची बेरीज आपल्याला मांडून करावं लागणार आहे. बघा, सुरुवातीला 1.1. आता एककच्या खाली 1 म्हणा, दशांशाच्या डावीकडे असतो एकक आणि उजवीकडे दशांश शतांश. चला, 1.1 अधिक 1.01 अधिक 1.001 अधिक 0.01 अधिक 11.01 आणि अधिक 111.100 0 आणि 1. मांडणी करताना व्यवस्थित एकाखाली एक येईल अशी रचना करा. आता आपल्याला बेरीज करायची, याच्यावर काही नाही, म्हणजे इथे 1, 1 अधिक 0 1, 1 अधिक 1 2 अधिक 1 3, 1 आणि 1 2 दशांश. बघा या ठिकाणी 1 2 3 4 आणि 5 यांची बेरीज 5, 1 अधिक 1 2 आणि 1. तर 125.2311, 125 पर्याय क्रमांक सी. 4, 2, 0 आणि 7 या सर्व अंकांपासून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्येतील तफावत म्हणजे फरक. तर मोठ्यात मोठी संख्या बनवताना उतरता क्रम घ्या. सर्वात मोठा अंक आहे 7, त्यानंतर 4, 2 आणि 0 वजा. आता लहानात लहान म्हणजे चढता क्रम, पण शून्यापासून सुरुवात न करता त्या व्यतिरिक्त जो लहान आहे त्यापासून सुरुवात करा, म्हणजे 2 पासून, आणि नंतर सर्वात लहान 0 लिहा. ठीक आहे, आता आपल्याला चढता क्रम, त्यानंतर 4 आणि शेवटी 7.
बघा, आधी 10 होतील, 10 वजा 7 3, इथे राहतो 1, 1 म्हणून 4 जात नाही, इथला 4 मधला 1 इकडे घ्या, 1 झाले 11, 11 वजा 4 7, इथे राहिले 3, 3 वजा 0 म्हणजे 3 आणि 7 वजा 2 5, 5373. पर्याय क्रमांक सी. बघूया पाचवं गणित. 90चे मूळ अवयव किती? तर आपण सुरुवातीला मूळ अवयव पाडूया, तसं आपण पर्याय कट लवकर जाऊ शकतो. बघा आता 90 म्हणजे 9 गुणेला 10, मग 9चे मूळ अवयव 3 गुणेला 3, ठीक आहे, आणि 10 म्हणजे 2 गुणेला 5, ठीक आहे. आता या टाईपमध्ये असं दिलं नाही, मग बघा याला आपण असं लिहू शकतो की 2 गुणेला हे 3 2 वेळा आहे म्हणजे 3चा घातांक 2 आहे आणि गुणाकारामध्ये 5, पर्याय क्रमांक सी. ठीक आहे, एवढं सोडवण्यापेक्षा आपण पर्यायकडे गेलो असतो. बघा इथे 6 मूळ नाहीत म्हणजे हा पर्याय कटला, इथे 10 मूळ नाहीत हा पण कटला, इथे 15 ही संख्या मूळ नाही म्हणजे हा सुद्धा पर्याय कटला. धन्यवाद.